पैठण येथील संत ज्ञानेश्वर उद्यानातील कॅन्टीन सुरू करा, पर्यटकांची एकमुखी मागणी. जगप्रसिद्ध पैठण येथील संत ज्ञानेश्वर उद्यानातील तीन कॅन्टीन सुरू करण्यासाठी निविदा मागविण्यात आल्या होत्या. स्वीकृत निविदाधारकांनी आवश्यक त्या अटीची पूर्तता केल्यानंतर ही संबंधित व्यक्तींना कॅन्टीन सुरू करण्यासाठीचा करारनामा अद्याप होत न झाल्यामुळे पर्यटक खाद्यवस्तूपासून वंचित राहत आहेत. बालगोपाल पर्यटकांचे हाल होत आहेत. या बाबीकडे उद्यान वरिष्ठांनी तात्काळ लक्ष घालावे, अशी मागणी पर्यटकांनी आता केली आहे. संत ज्ञानेश्वर उद्यानातील कॅन्टीनचा लिलाव करण्यासाठी जलसंपदा विभागाच्या संकेतस्थळावर जाहिरात करण्यात आली होती. त्या अनुषंगाने 30 तारखेला लिलाव घेतला. या लिलावात जवळपास 13 जणांनी सहभाग नोंदवला होता. ज्यांनी जास्त रक्कम भरली त्यांची निवड तर करण्यात आली, मात्र उपहारगृहाचा ताबा अजून त्यांना मिळाला नाही. त्यामुळे कॅन्टीनधारक कराराच्या प्रतीक्षेत आहेत. पर्यटकांची गर्दी. संत ज्ञानेश्वर उद्यान पर्यटकांसाठी खुले करण्यात आले असून पैठणचे उद्यान सुरू झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरल्याने उद्यान बघण्यासाठी पर्यटकांची गर्दी आता उसळली आहे. पण तेथील कॅन्टीन मात्र बंद असल्यामुळे उद्यानात खाजगी व्यक्ती 5 रुपयाचे चिप्स पॉकेट 10 रुपयाला विकत घेतो, तर 10 रुपये किमतीची असलेली पाण्याची बिसलरी बॉटल 20 रुपयाला देऊन आलेल्या पर्यटकांची आर्थिक लूट होत आहे. संत ज्ञानेश्वर उद्यानातील कॅन्टीन क्रमांक 1चा लिलाव सन 2012मध्ये झाला होता. या लिलावात नियम अटी शर्थीच्या अधीन राहून हा कॅन्टीन चालवण्यासाठी देण्यात आली होती. कोविड-19च्या काळात उद्यान बंद करण्यात आले होते. उद्यानातील जुन्या कॅन्टीन क्रमांक 1 धारकाला पाटबंधारे विभागाने पूर्वसूचना देऊन नोटीस बजावणे आवश्यक होते, परंतु तसे न करताच नवीन कॅन्टीनसाठी जलसंपदा विभागाच्या संकेतस्थळावर जाहिरात करून लिलाव करण्यात आला. हा लिलाव माझ्यावर अन्यायकारक आहे, असे महेंद्र साळवे यांनी यावेळी बोलताना सांगितले. लहान सहान मुलांचा हिरमोड झाला आहे. पर्यटकांना बाहेरून खाद्यपदार्थ आणण्याची वेळ आली आहे असल्याचे दिसून येत आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचवर जर नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करून सर्वात आधी आपल्या परिसरातील वेगवान घडामोडीचा अंदाज आपल्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. न्यूज लोकमंचसाठी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.